5:15 वाजले. 5:15 वाजता आरती देवाची
पहाटेच्या.
पहाटेच्या.
तर गुड मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत हा आजचा ब्लॉग पण बघत राहा, जे की आज आहे शूटचा सेकंड दिवस. तर त्यासाठी हे वाला लुक हवा होता, तर मग मी घरनंच वेअर करून चालली की जेणेकरून तिथे गेल्यानंतर अजून टाइम नको जायला वेस्ट. आणि थोडंसं आवरलंय पण केस वगैरे करायचे राहिलेत, असं राहिले पण. तर आता निघतोय <laughs> लवकरच. चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
तर निघालो बघा फायनली. आणि आज आहे भोगी. तर आता भोगीचं माहित नाही, खेंगट वगैरे तर आता पाटाचं करणं शक्यच नाहीये. आणि खरं तर मी भाज्या वगैरे पण काही चाललं नव्हतं, कारण कालचाही दिवस तिकडच गेलेला फुल डे. तर आता बघूयात रात्री किती उशीर होतोय किती नाही, त्याच्यावर डिपेंड आहे की मी आज खेंगटची भाजी होणार आहे की नाही देवाला प्रसादासाठी. ऍटलिस्ट खायला नाही भेटली तरी चालेल, पण करू नाही शकले तरी मी मम्मीला सांगितलंय की मला खेंगटची भाजी आणि भाकरी थोडीशी दे निवदापुरती तरी आयतीच.
मला तर नाही वाटत तू करू शकत. म्हणजे आयती बनवून दे.
आता मग ऑप्शन नाही, आता देवाला पण समजून घ्यायला लागतील ह्या गोष्टी की टाइम नाही तर कुठून करणार ह्या सगळं असं. तर आता बघूयात कसं काय जुळतंय ते. आणि आता निघालोय बघा, इकडं तर पूर्ण अंधार आहे, अजून काही उजडलेलंच नाहीये. आता किती वाजतायत आणि इथून आपलं ते लोकेशन किती अंतर आहे?
कात्रजला जायचं आणि तिथनं एक तास म्हणजे दीड तास लागतात बस.
हा, इथून कात्रजला आणि हा इथून 1-1.5 ते 2 तास धरा. हा, पण सकाळचं ऍटलिस्ट कमी तरी लागतोय का, तर ट्रॅफिक नाहीये रोडला, काही नाही त्याच्यामुळं. नाही तर रात्रीचं रिटर्न येताना तर खूप सारं ट्रॅफिक लागतं, 2 ते 3 तास जातात असं. तर आता बघूयात कधीशी पोचतोय ते, कारण आम्हाला दिवस उगवायचा हे करायचं होतं, शूट दिवस उगवायला करायचं होतं. तर आता दिवस उगवायच्या आत पोचलो तर बरंच आहे, म्हणजे तिथं जाऊन थोडंसं रेडी पण व्हायचं आणि मग तिथून पुढे स्टार्ट करायचं. तर असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. चला. तर बघा फायनली गेल्या गेल्या शूटला चालू झालं आमचं. आणि हा मॉर्निंगचा एंट्री शूट चालू होतं, म्हणजे हिरोईनची एंट्री दाखवली होती इथपासून. तर पेंडा वगैरे घेऊन मस्तपैकी असं वॉक करायचं होतं, तर भारी वाटत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्यात की जे माझं सॉन्ग येणार आहे, तर मी त्या चॅनलचं आधीच तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या चॅनलची लिंक दिली आहे, जीवलग म्युझिक म्हणून आहे चॅनलचं नेम. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यांचे आधी पण आहेत सॉन्ग काही केलेले, तर ते पण त्यांच्या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि आधीच चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा की जेणेकरून जेव्हा पण सॉन्ग येईल तेव्हा त्या गोष्टी तुम्हाला पटकन बघायला भेटतील. लिंक वगैरे तर काय मी देणारच आहे, तेव्हाही देणारच आहे, पण आत्ताही मी डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलची लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यांचे व्हिडिओज आवडले तर लाईक करा तिकडे पण. तर बघा इथं अशा प्रकारे आमचं शूट चालू होता आणि ज्या बाकीच्या आहेत त्या माझ्या फ्रेंड वगैरे तसं दाखवलं होतं. तर इथं कानातल्या झुमक्याचं शूट चालू होतं आणि म्हणजे मी पण खूप एक्सायटेड आहे की सॉन्ग कशा पद्धतीनं रेडी होईल. आता मला ओनली त्यावेळेला तर मी ॲक्टिंग करत होते, पण ते कोणत्या ऑडिओवरती येणार आहे, कोणत्या कडव्याला ते सूट होणार आहे, ते काय मला त्या गोष्टी मला पण माहीत नाही आहेत, पण जेव्हा पण येईल तेव्हा खूप छान असणार.
साईडला सर येतील हळूहळू बाहेर.
ते घशात घालायचं.
हो, चहा पार्टी, चहा बिस्किट पार्टी.
चाय पार्टी, चाय आणि बिस्किट बॉर्बनचं. तर थोडंसं शूट झालं, म्हणजे जे मॉर्निंगला हवं होतं ते वाला केलं आणि त्याच्यानंतर आलोय खायला. ह्याच्यानंतर पण आहे पुढे, असंच कंटिन्यू बघा म्हणजे समजेल की कॉस्ट्युम काय असणार आहे, शूट काय असणार आहे. तर इथं बघा कपडे पिळायचं शूट चालू होतं आणि हिरोची पूर्ण एंट्री असं काहीतरी चाललेलं. तर तुम्ही बघितलं असेल की माझा साऊथ लुक आहे आणि हिरो पण तसंच आहे की जेणेकरून साऊथ लुकला सूट होईल असाच.
म्हणा एकदा.
तर इकडे ह्यांचं चाललं होतं, ह्यांना पण एक
हा बोला, काय तुमचा डायलॉग बोला.
हुआ दीवाना.
नाही नाही का हा
दीवाना
पुढं
मस्ताना इस जहां से अनजान, से अनजाने गली में ना
त्या हा गली बिली नाहीच आहे, <laughs> गली वगैरे काहीच नाहीच आहे.
हे बघा, तू हुआ दीवाना मस्ताना मस्ताना इस जहां से अनजाना, से अनजाना इश्क की गली में ना जाना, असं म्हणा. हा म्हणा.
अरे बोला.
हॅलो. दीवाना मस्ताना
गल्ली
गली में, हे डायलॉग
गल्लीमध्ये विसरलो म्हणा मी सगळं. नाही अजून. हे बघ, ते होळी काय कलर बिलर खेळायचं ना, ते ह्या मुली आणलेले आहेत.
कलर खेळणार ना तुम्ही सगळे?
इकडं बघू, ती का लाजती का अशी
धिंगाणा काय कलरला?
लाजती ते, हे बघ असं झाकून घेते, तोंड झाकून घेते,
ऐश्वर्या.
लाजतायत त्या.
आणि तुम्ही
पण हे डेंजर डॉन
ह्यांच्याकडे लाजण्याचा काही विषयच नाही.
दुसरे ते दुसऱ्याला लाजवते.
ते काय असतं तो प्रकार आम्हाला माहितच नाही, लाजणं हा प्रकारच माहित नाही.
हा लाजणं काय असतं
असं असतं.
हे बघ, शिक त्यांच्याकडून लाजायला. लाजा रे, कसं लाजता ते बघ, ते बघ बारकी छोटी, हे बघ ही.
बघा मी इकडं रेडी आहे आणि ह्यांचं काय तर इकडं पेटपूजा चालू आहे. आत्ता कुठे जेवायला बसलेत आणि मी आवरून नट्टापट्टा करून रेडी झाले. माहित नाही आता ह्यांचं कधी होतंय आणि कधी पुढचं शूट लागतंय. तर आत्ताचं इथून पुढचं शूट आहे ते म्हणजे चुलीवरती भाकरी टाकायच्यात आणि जो हिरो असतो तो ड्रीममध्ये जातो आणि तसं दाखवायचंय, म्हणून मग हे वालं लुक केलंय, ग्रीन साडी, रेड ब्लाऊज, मंगळसूत्र वगैरे सगळं घातलंय की जेणेकरून लग्न झाले असं दाखवायचंय. बघूयात आता कसं काय होतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला चुलीवरती भाकरी टाकता येतात का ते बघायचंय. <laughs> चुलीवरती भाकरी मला वाटते फर्स्ट टाइम करते ना मी.
हा, जवळपास.
आणि या भाकरीचा आम्ही लिलाव ठेवणार आहे.
हा, ते लिलाव ठेवणार आहे तो ह्या भाकऱ्यांचा.
जो जेवढा लांब चालत येईल त्याला ती भाकरी मिळेल.
असं स्टोरी ठेवणार आहे.
असं करायचं का?
हा. अरे म्हणजे खरोखरच मला वाटलं ते फक्त ऍक्शन करायची, खरोखर भाकरी बनवायच्यात नाही.
भाकरी टाकते आता.
ते संध्याकाळचं काय भाकरी टाकून घ्यायचं असलं घ्या करून.
आजीने आधी सांगितलंय भाकरी कोणी खाणार नाही.
खाणार नाही, जास्त नको. कारण भाकरी कशी गरम गरमच छान लागते ना.
हा, मग तर संध्याकाळी हे होतं थोडस. हे हेल्प करायला पण कोण नाही ना का? तिने एकटीनेच बनवायची का?
एकटीलाच कामाला लावले आणि हे नुसते असे बघतायत माझ्याकडे. काय आहे का ह्यांना?
अजिबात नाही.
अजिबात नाही, सोडून दिली सगळी.
ते काय असतं?
खायला आलं
अगं पीठ नाही दिलं पण तुला विदाऊट पीठ लावता तू.
हो.
गॅस असताना पण चुलीवर. काय काय म्हणून वापरणार आहे रे ती?
ग्राइंडर पण फिक्क पडेल.
भाकरी ग्राइंड.
एवढी भारी भाकरी आहे माझी.
ग्राइंडर पण फिक्क पडेल.
कुठल्या देशाचा नकाशा आहे?
तो आता शोध लावायला लागेल.
भारत, अमेरिका.
पृथ्वी तलावर तरी हा देश दिसत नाही मला.
चंद्राचा असं चंद्राचा थोडा.
चंद्र.
हा, चंद्राचं थोडाफार झालाय.
हा, हे बघ इकडे चंद्रयान 3 पण आहे.
हा, खड्डे पडले.
3 चंद्रयान 3 पण आहे इथं.
आता ती भाकरी का भाजती असं कोणाला देणार आहेस?
लोक आहे आता.
आता परत आली नॉर्मल ड्रेसच्या लुकवरती. आणि आता ड्रेसच ह्याच्यानंतर पण एक तर तो होळीचा सीन असणार आहे की मी मस्त कलर वगैरे खेळते, एन्जॉय करते असं.
तिकडं शूट चालू आहे.
आणि तिकडे शूट चालू आहे अजून. मला सध्या तरी ब्रेक आहे म्हणून आमचं नॉर्मल आता काय मेकअप नाही केला, विदाऊट मेकअपच आहे. फक्त कपडे चेंज केली आणि आली शूटला.
पण ते बघ झोपून चालू आहे, काय नक्की चालू आहे सीन काय माहिती.
काय सीन चालू आहे तोच काय समजत नाही. आता ते सॉन्ग जेव्हा येईल ना तेव्हा समजेल की तिथं काय सीन चालू होता ते.
तसं तू पण सांगणार नाही है ना?
हा, तसं मी पण सांगणार नाही. ते तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे. खरं तर मला पण ह्या गोष्टी डिटेल्स मध्ये माहित नाहीयेत.
आजच्या गावात थांबलं ते काय पडलं एक. अरे काहीतरी करा, एंड झाला एंड शूटिंगचा. काय काय म्हणले?
फोन नंबर दिलाय का?
दिलाय का मग नंबर?
पुण्याला. हा, येऊ आलो ह्या साईडला.
हो, येतो येतो परत येईल.
मी इकडून घुसले.
नाही, चहा नाही आता, चहा पित पण नाही तसं.
त्यांना घेऊन ये. ए, जत्राला घेऊन ये.
आम्ही आता तिथलं व्हिडिओ करून तसंच दाखवतो. तुम्ही नाही आले फोटो?
लय सहकार्य झालं तुमचं आम्हाला.
1 2 3 टाका. पडला आधी.
लावा स्मोक लावा.
वरती उभा.
जा, जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा, तिच्या तिकडे जा, तिकडे जा. दुसरा घ्या ना.
अरे दुसरा कोण आहे? पेटल. हे बघ, काय काय अवस्था झाली होती. तरी त्यांनी पॅक केलं होतं.
हा, लेट खूप होत हे लगेच संपतंय.
हे नक्की तुझ्यावर कलर उडवते का ह्याच्यावर उडवत होते?
काय माहिती, मी उडवलाय ना तो असं.
सर्जा राजाची.
मध्ये कुठे थांबलो तर तेव्हा येईल.
आता इथलं झालंय.
हा, तर फायनली कलर खेळून झालाय. तर आता आम्ही निघतोय. खरं तर ह्या कपड्यांच्यात हे मला गाडीत नाही बसून देतात, बोलतायत की कपडे असतील तर तू गाडीत नाही यायचा.
नाही नाही, चालत ये.
तर म्हटलं तोंड वगैरे धुवून कपडे चेंज करून मग जाऊयात असं. हो झालं झालं.
दिसते का?
हा दिसतंय दिसतंय दिसतंय. फक्त हा आणि हा त्याच्यातला प्रत्येकातला एक एक सांगतो पॉइंट. हा आता पहिलं स्टार्ट कुठून करू?
So beautiful.
नाही नाही, पहिला त्याच्यातून सांगतो.
ए इकडे लक्ष द्या.
चल,
ते तोंडाचं काढ पहिलं, ते तोंडाचं खाली घे.
अरे अरे अरे.
आलं का जादू बाहेर आला. <laughs> हा पहिला त्याच्या निगेटिव्ह पॉईंट पासून सांगतो. त्याची केसच अजून बघितली नाहीत मी,
हो, एक नंबर.
केसच दिसले नाहीत.
मी पण नाही बघितलं 3 दिवसात.
फक्त फक्त मिशा आणि त्याचा तो चेहरा, ते केसच दिसले नाही. आतली स्टील बॉडी पण नाही दिसली त्याची. <laughs> आणि हा ह्यांचं काय ते सिरियस सीनला पण हसायला येतं. अरे आपला नवरा रडतोय तिथं सीन मध्ये आणि पाठीमागे येऊन हसत होते. तुझं काय? <laughs> नाही नाही, ते तर आहे. स्माइल करून दाखव एकदा, चल. हे स्माइल करायची पद्धत अशी की कोलगेटची ऍडव्हर्टाईज केल्यासारखं आहे.
So sweet.
हा, सो स्वीट.
आणि हिचं काय, हिचा
जादू आला ना बाहेर आता तो. <laughs>
नाही, तिने चप्पल ती झाड.
चल. आणि इकडं दिग्गज दर्शक यांचं काय रे, काय पॉइंट केलं होतं मी नोट?
अरे काय पॉईंट नोट केला होता रे मी? अरे मी नाही नोट करून ठेवलं होतं, माझ्या लक्षात नाही.
सांगा सांगा सांगा.
नाही नाही, सिरियस मोड नाही. अरे असं अँटिक होता काहीतरी मस्त. आईला माझ्या लक्षात नाहीये.
बरं ठीक आहे, नंतर ऍड करू.
हा ठीक आहे, आठवलं ना मी ऍड करतो ह्यातलं डब करून.
आठवलं की ऍड करा लगेच.
<laughs> हा आणि हा मला वाटलं हे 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 नाही नाही, <laughs> ह्याचं नाव आहे ऐश्वर्य, पण हे म्हणायचे ऐश्वर्य आला नाही, ऐश्वर्य आला नाही.
मुलगी आहे का मुलगा आहे? मेल का फिमेल?
मला वाटलं ऐश्वर्य म्हणजे कोणतरी मुलगीच आहे, <laughs> पण ऍक्च्युली हा मुलगा आहे.
मुलगा आहे,
ऐश्वर्य खालून वरपर्यंत मुलगा आहे.
मुलगा आहे.
हा आणि हिरोचा काय
हिरोचं काय?
काय
आपला नुसता ऍक्टिंग सोडून काम करत असतो.
नाही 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 काम करत असतो नाही ते, म्हणजे नाही का कंटिन्यू डोक्यात काय ना काहीतरी काहीतरी करू, काय हे करू, हे असं करू, असं करू, असं करू, ते काय ना काहीतरी चालूच असतं.
काय ना काय ना काय ना
ऑल इन वन ते दिग्गज दर्शक शिवाय ऍक्टर आणि हिरोईनला पण डायरेक्शन त्याच्याच.
हिरोची झोप उडली 2 दिवस झालं. डायरेक्ट.
निर्माते. सगळे सगळे.
थोडक्यात जर सांगितलं असतं तर हिरोईन पण स्वतःच झाला असता. <laughs> असं आहे ते. हा ते मी नाही, मी काय मी पॉइंट नोट करून ठेवला होता, माझ्या लक्षात राहिलं नाहीये.
अहो माझं सुचवा की मी ऐकायला तयार आहे.
नाही नाही, माझा काय पॉइंट असणार आहे? मी डेलीच आहे.
हिचं राहिलं ना पॉइंट.
हा मॅडमचा
हा हा ते पॉइंट म्हणजे ते ते झालं ना पॉइंट.
माझा काय पॉइंट आहे? नाही नाही, असायलाच पाहिजे, असायला पाहिजे.
एक रागवायचा सीन होता, रागवण्यात पण हास्य वाटतंय ते, स्माइल येते असं.
सगळ्यांच्या तुम्ही लिहूनच ठेवता वाटतं.
अरे मी प्रत्येकाचे पॉइंट असे काढत असतो. ह्यांचा पॉइंट मी कालच काढला होता, माझ्या लक्षात राहिलं नाही आता.
तुमचा हसायलाच येत नाही तुम्हाला.
माझा पॉइंट हा तेच ना, माझा सांगतो ना मी पॉइंट.
हसायला येत नाही. हा, जेव्हा स्माइल द्या मला तेव्हा पण 12 वाजलेले असतात तोंडावरती.
आहे पण डीओपीचा विषय आहे का? हा हसला बघ, <laughs> हसला.
डीओपी
त्याचे काही केस दिसलेच नाही.
केस तर दिसलेच नाही, जाऊ दे आता, तो दाखवणार पण नाही. हा नाही उशीर होतोय त्याला.
झाकून पाकून येते.
कुठे जायचं? मुंबईला जायचं. कुठे जायचं तुला? कोकणात. कोकणात जायचंय. नेक्स्ट प्रोजेक्ट साठी कोकणात चाललाय. हा
आता
फायनल ना? तर आता आमचं इथून चेकआउट होत आहे, तर आता सगळे निघतोय.
तुझं.
मस्त गेले 2 दिवस, मस्त एक नंबर शूट झालं. तर सॉन्ग लवकरच येईल. मी लिंक पण देणार आहे युट्यूबवरती, इन्स्टावरती, फेसबुकवरती, ऑल सगळीकडे तुम्हाला लिंक दिसेल. तर नक्की जाऊन सगळ्यांनी सॉन्ग बघा, लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा.
हा सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा.
तुम्ही केलेल्या कमेंट केलेला मला खूप आवडतं. तर चला मग
हा सगळ्यांनी काय
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा,
आणि ते काय टाकतात रे, यू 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 करायचं सगळ्यांनी. हा.
चला बाय बाय.
बाय.